नेहमीच काय हो, झटपट रव्याची रेसिपी करायची, थोडं कष्ट घेऊयात आणि मस्त अशी पौष्टिक रेसिपी नाश्त्याला आणि मुलांच्या डब्याला देऊयात. तर त्यासाठी काय करायचं, एक वाटी चणा डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, पाव वाटी उडदाची डाळ आणि पाव वाटी तांदूळ छान स्वच्छ धुवून 6-7 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. मग मिक्सरला छान ग्राइंड करून रवाळ असं पीठ तयार करून घ्यायचं आणि ते 8-10 तासासाठी छान फर्मेंटेशनला ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकताय मस्त असं पीठ फर्मेंट झालेलं आहे. लागेल तेवढं पीठ दुसऱ्या भांड्यामध्ये घ्यायचं, त्याच्यामध्ये आलं मिरचीची पेस्ट, मीठ, तेल, थोडीशी साखर आणि लागलं तर पाणी घालून मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. इडली पात्र स्टीम करायला ठेवायचं. इडलीच्या प्लेट्सना छान तेलाने ग्रीस करून घ्यायचं, मस्तपैकी त्याच्यामध्ये बॅटर घालायचं आणि 10-12 मिनिटांसाठी छान इडल्या स्टीम करायला ठेवून द्यायचं आहे. दुसरीकडे कढईत तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, मिरची, हिंग, थोडंसं तीळ आणि पाणी घालायचं आणि थोडीशी साखर घालून मस्तपैकी फोडणी तयार करून घ्यायचं. इडली तयार झाली की मस्तपैकी फोडणी त्याच्यावरती घालायची आणि छान लाल हिरवी चटणीसोबत सर्व करायचं आणि मुलांच्या डब्याला सुद्धा द्यायचं. बघितलं किती मस्त असा इडली ढोकळा तयार झाला. आणि आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट.